विटंबना करणाऱ्या शासनाचा,
भ्रष्टाचाराचं खुराण असणारा सार्वजनिक बांधकाम विभागाचा अरे निषेध असो, निषेध असो.
रुपयाचा भ्रष्टाचार करणाऱ्या बांधकाम विभागाचा.
खाणाऱ्या अधिकाऱ्यांचा अरे निषेध असो, निषेध असो.
बांधकाम ऑफिस में बांधकाम
2 तारखेचा जाहीर केला.
बांधकाम ऑफिस.
नाहीतर आम्ही
वा वा,
मॅडम, सिक्युरिटी पोलीस आले म्हणजे त्यांना काहीतरी माहित होतं का?
माहित होतं ना, त्यांच्यानी संरक्षण मागवलं ना अधिकारी.
स्वप्न पडलं. मागवलं म्हणजे काहीतरी माहित आहे ना.
त्यांना बोलून घ्या लवकर.
पोलीस आले म्हणजे काहीतरी संरक्षण मागवलेलं आहे, म्हणजे त्यांना माहित आहे.
तुम्हाला आम्ही सहकार्य केलं.
बघा, खरं तर मी यावेळेस माफी मागते, तुम्हाला वाट बघायला लागली. पण ह्याबद्दल मला खरंच माहिती नव्हतं. रात्री 10ला मला एक मेसेज आला होता की प्रशासनाच्या आदेश ते
मॅडम, ह्या कृतीचा आम्ही निषेध करतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने. पोलीस निषेध कसं पोलीस प्रोटेक्शन तुम्ही मागवता आणि तुम्ही अधिकारी म्हणून जागेवर नाही. नाही मॅडम, इथे आहे, तुम्हाला माहित नाही का? तुमच्या
हा विषय आपण संपवतो. ऐका विषय, मला एक प्रश्न करतो की तो तिथे अगोदर शुद्धीवर होता का, का बेशुद्ध अवस्थेत त्यांनी एस्टिमेट केली? मग या संबंधी तो दोषी आहे की नाही, बांधकाम तुम्हाला दिसतो की नाही? जो काम करणार आहे तुम्ही निकृष्ट आहे, कोसळलं ना ते काम. मग प्राथमिक तरी तुम्ही कुठचं तरी कारवाई केली, त्यांना नोटीस तरी बजावली का?
कसं आहे ना,
मॅडम, हे नंतरचा विषय झाला, हा नंतरचा
मॅडम, पण
पहिल्या पावसात पडलं.
विषय सांगताय.
स्ट्रक्चर ऑडिट सांगताय ना, एखादं काम करायचं पहिले स्ट्रक्चर ऑडिट करायचं असं की कोसळल्यानंतर करायचं, हे जरा आम्हाला जरा सांगा. हे आता बिल्डिंग आहे, पहिली स्ट्रक्चर आम्हाला ज्ञानात भर पडेल.
आणि आम्हाला ज्ञानात भर पडू दे, बरोबर.
बिल्डिंगच्या वर 7 मजली बांधणार आणि कोसळल्यानंतर स्ट्रक्चर ऑडिट करणार नाही. एक हा पहिला केलं पाहिजे होतं, नंतर ती बांधली पाहिजे होती.
स्ट्रक्चर ऑडिटच
ते बुजवले गेले तुमच्या डिपार्टमेंट मार्फत.
नाही, आता खड्डे बुजवण्यात आणि झाडू मारण्याचे कामं चालू आणि आता तुम्ही जेवढा पावसात
हा, इंडोकडून बोला. काय
एक विषय लक्षात घ्या.
हां
पहिल्यांदा आपण जो कारागृहाचा विषय आहे त्याच्याबद्दल त्या ठिकाणी जे सुपरविजन पाहिजे, कुठच्या जेईचं होतं?
हां I think तेव्हा विजय चव्हाण ऑफिसर त्यांच्याकडे काय
ओके ओके, बरोबर की ना. आता हे कोसळल्यावर झाले, काम कोणी घेतलेलं?
काम काम कोणी घेतलं होतं?
काम आहेत का इथे
कोण आहे माहिती?
नाही, तुमचं ह्यांना बोलवा ना, या ना पुढे या ना.
काम कुठच्या घेत या ना.
हा, कुठच्या सोसायटीला? हा, नवशक्ती सोसायटीला अगोदर ब्लॅकलिस्ट मध्ये काढायचं.
सिंधुदुर्गातली आहे का बाहेरची आहे? आपली
नाही, सिंधुदुर्गातले.
नाही, ती कुठची असू दे, हा ते असू दे, त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही.
नाही नाही, सिंधुदुर्गातलेच असतात सगळ्या.
बाहेरची.
या सोसायटीला तुम्ही पेमेंट किती केलं?
आतापर्यंत फुल पेमेंट झालं की किती झालंय?
हो मॅडम, एक विषय माझा ऐका ना
पण मी अहवाल करणार ना, करणार
अहवाल तुम्ही सादर करा ना.
मॅडम, हा माझा ऐका ना, तुम्ही अहवाल सादर करा आणि हे आंदोलन करते सांगताय तुमच्याकडे, त्याचा एकही रुपया बिल आज तिथं मीडिया समोर सांगा.
ऐका साहेब, करू दे त्यांना अहवाल सादर. एसीकडे मागणी करा.
हे
तुमच्या
सक्तीच्या रजेवर पाठवा ना, पाठवा.
बघा, आमची मागणी आहे, आमच्या
त्यांनी दोषी आहे तो, प्राथमिक दोष दिसतोय. सक्तीच्या रजेवर 7 दिवसाच्या 8 दिवसाच्या पाठवा.
तुम्ही किती लोकांना पाठीशी घालणार? आमची मागणी आहे ना. आम्ही काय म्हणतो, तुम्हाला जमणार नाही, तुम्ही आम्हाला सांगा, तुम्ही प्रस्ताव पाठवायचा आहे.
मी तेच सांगते, आम्ही प्रस्ताव पाठवेल ना, तुमच्या मागण्या आहे ह्याच्यावर मी प्रस्ताव पुढे पाठवणार ना त्या.
हा चला,
ओके, दोन आजच्या क्षणाला आपण कारागृह हा विषय पुन्हा नवीन तुम्ही प्रस्ताव पाठवायचा शासनाकडे.
हां,
पूर्ण म्हणजे जुनं स्ट्रक्चर आहे त्यांना कुठलीही बाधा न आणता, कारण ती ऐतिहासिक वास्तू आहे, लक्षात घ्या. तुम्हाला कदाचित माहिती नसेल की गोवा मुक्तीमध्ये पण त्या ठिकाणी लोक होते. हा देश ज्यावेळी स्वतंत्र होत होता त्यावेळी त्या ठिकाणी आमचे लोक होती, शिक्षा भोगलेली आहे, आलं लक्षात? आणि तुम्ही अगदी 20-25 लाखासाठी की नाही ती ऐतिहासिक वास्तू नष्ट केली, हे फार मोठं तुम्ही पाप केलेलं आहे.
किती लाखाचं काम होतं ते सोमन? 35 लाखाचं.
मग 35 लाखाला मला सांगा, एवढी मोठी ऐतिहासिक वास्तू तुम्ही नष्ट करून टाकली
35 लाखासाठी फक्त 35 लाख ऐतिहासिक
फक्त 35 लाखासाठी. ज्यानं तिथं की ना अनेक यातना भोगल्या त्या जेलमध्ये, हे कधीही कोणीही माफ करणार नाही, तुम्हाला सांगतो मॅडम. आज तुम्ही महिला असाल, तुमचा आम्ही आदर करतो, पण आज मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना सांगतो, शिवसेनेचं ज्यावेळी आंदोलन असेल त्यावेळी अधिकाऱ्यांना तिथं हजर राहिलंच पाहिजे.
ऑलरेडी आहे
तुमच्यावरती दबाव असेल सरकारचा, लक्षात घ्या, प्रशासनाचा, आम्ही ऐकून घेणार नाही. जिथं असेल तिथून त्यामुळे आम्ही या ठिकाणी आणणार, हे लक्षात घ्या. आज मीडियाच्या माध्यमातून आम्ही या सरकारला सांगतो.
तुमच्याशी चर्चा केली म्हणून संपलेलं नाही. आम्ही तुम्हाला ह्या सगळ्या ह्याच्यात म्हणजे मीडियाला सुद्धा सांगतो आणि तुम्हाला कुठचं आम्ही निवेदन देणार नाही. या 15 दिवसात जर आम्हाला संबंधितांवर कारवाई झाली दिसली नाही तर तुम्हाला मी सांगतो, माझ्या पक्षाच्या वतीने 21 डोला सकट समोर गाढव इथं उभा करणार आणि गाढवाला सलामी देणार.
अरे आवाज कुणाचा?
कारण या ठिकाणी सांगतो, ज्या जेईने हे एस्टिमेट केलं तो गाढवच आहे असं आमचं मत आहे. कारण एखाद्या साध्या आमच्या जर गवंड्याला आणलं असतं ना आणि त्याला विचारलं असतं ह्या चिऱ्याचं म्हणजे काळ्या दगडावरती कॉन्क्रीटचं बांधकाम होईल का, चिऱ्याचं बांधकाम होईल, त्यांनी सांगितलं असतं नाही म्हणून. पण तुमचा जेई जो आहे म्हणजे काय म्हणतात ना, तांत्रिकदृष्ट्या अभ्यासू, हुशार, परीक्षेत पास झाला, म्हणजे कसा पास झाला असेल माहिती नाही, पण टेक्निकली कसा पास झाला तो आता संशोधनाचा विषय आहे, तो तुम्ही केला पाहिजे संशोधन. आणि असा तिथे अधिकारी बसले, त्याच्यामुळे गाढवाची उपमा त्याला देणार आणि इथं 21 ढोला सकट सलामी देणार सगळे शिवसेना. एवढं लक्षात ठेवा. हे आजच्या निमित्तानं सांगतो. 25 तारीखला, 25 तारीख तुम्हाला देतो, 25 ऑगस्टला म्हणजे गणपतीचा 2 दिवस अगोदर, 2 दिवस इथं, नाही तर हा उपक्रम आम्ही आंदोलन इथं करणार.
मॅडम, शहरातले दोन विषय आहेत ते जरा बोलायचे आहेत. मला सांगा, ST स्टँडकडनं मिया साहेबपर्यंत जो केबलसाठी रस्ता खणलेला आहे त्याचं डांबरीकरण झालेलं नाही. त्याचे पैसे तुमच्याकडे ST महामंडळाने जमा केलेत का? तिथे आज चिखल झालाय, लोक पडतायत, कितीतरी बायका जात आहेत, महिला जात आहेत, तिथून त्याच्यामध्ये पडतायत. बघा केलाय का? झाले आता 4-6 महिने बरोबर ST स्टँडपासनं मिया साहेब समाधीपर्यंत तुमच्याचकडे येतो.
हा ST stand ना आपल्याकडे येतो का तो रस्ता? आपल्याकडे येतो का ऑफिस?
हा, त्याची झाली आहे का?
आणि सागर पंचायतच्या समोर तर मोठं एक तळं पडले एवढं रस्त्यावर, त्या दिवशी माझे म्हणजे माझ्यासमोर एक मोटरसायकल एक पडला.
त्याचे पैसे आता त्याचे पैसे तुम्ही तुमच्याकडे आल्याशिवाय तुम्ही तर त्याला परवानगी दिली नसणार खणायला, मग ते काम का नाही झालं?
अनेक परिस्थिती गंभीर आहे, खड्ड्यांची परिस्थिती ग्रामीण भागात ना.
हा, हे झाले जमा तर झाले असणार, जमा झाल्यावरच देता ना तुम्ही परवानगी.
जमा झाल्यानंतरच आपण
हे
बैठक घ्या ना मॅडम,
नाही
नाही वगैरे असा विषय नाही,
तुमच्या अधिकार
नाही नाही,
आम्हाला ते पाहिजेच. लक्षात घ्या अंकुर, की त्याच्या टाइम परत आणायचं का बँड तुमच्याकडे?
ते आम्हाला सर आमचं ते करणं भागच आहे, ते आम्हाला ते आमचं करावंच लागतं.
हो आहे, पण गेल्या वर्षी काय परिस्थिती होती? गेल्या वर्षी काय परिस्थिती होती? लोकांच्या मूर्ती ज्या आहेत, मूर्तीच्या विटंबना झाल्या, मूर्ती विभागल्या, याला जबाबदार कोण? तुम्ही 4-5 दिवस उद्या रजेवर असणार, लोकांना मूर्ती त्या ठिकाणी आम्हाला द्यावं लागणार, लोकांना मूर्ती मिळणार नाहीत उद्या. ते तुमची ड्युटी आहे, लक्षात घ्या अंकुर. म्हणजे तुमचं काम तुम्ही करणार आहात हे सांगायला तुम्हाला काय वाटतं, कशाची भीती वाटते?
आणि गणेश चतुर्थी मॅडम, तुम्ही आता कोकणातले आहात का माहित नाही, पण सगळ्यात मोठा सण आपल्या इथे साजरा केला होतो.
नाही, मी कोल्हापूरचीच आहे, त्यामुळे मला माहित आहे गणेश
हा, पण इथे कोकणामध्ये, कोल्हापूरमध्ये तेवढं नाही, पण कोकणमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात, त्याच्यामुळे हा सण निर्विघ्नपणे म्हणजे पार
नाही माहित आहे हो.
चांगल्या याने पार पडत आहे.
पडला पाहिजे या दृष्टीने आमची प्रार्थना आहे.
खड्डे बुजवणे आणि झाडी.
बाकी आमच्या तुमचा आरोप नाहीये. आम्ही तुम्ही जर आला असता तर लवकर आंदोलन मिटलं असतं, तुम्ही आले आणि उग्र झालं.
फक्त एक आहे की एक आठवडा झाला आपले झाडी मारणं आणि खड्डे भरणं हे चालूच आहे. तुम्ही जे म्हणता ना मीटिंग, मी जेव्हा जॉईन झाले तेव्हाच मीटिंग घेऊन मी आढावा घेतलेला की कोणते रस्ते महत्वाचे आहेत, कोणते आपल्या टार्गेट करून त्याचे खड्डे भरायचे, झाडी मारायचे आहे.
नाही पण मॅडम तुम्ही आता म्हणताय चालू झालंय, पण कुठे कुठे चालू आहे तर रिपोर्टिंग घ्या.
त्या दृष्टीने
कुठे दिसत नाही अजून, तर दिसत नाही अजून, दिसत नाही काम केलेलं कुठेतरी.
त्यासाठीच मी साईटवर जाते.
कुठेच नाही तालुक्यात काम.
बाबा चालू आहे असं काम कुठे दिसतच नाही.
तर मी तेच सांगते.
म्हणजे कागदोपत्री चालू आहे की ऑन स्पॉट चालू आहे हे सर मॅडम आढावा घ्या. नाही तर मध्यंतरी आमच्या असं निदर्शन आलंय, झाडी मारली म्हणून दाखवतात, खड्डे बुजवले म्हणून दाखवतात, बिला काढतात, पण तिथे
नाही नाही ते माझ्या
बिलं काढतात पण काम होत
काही नसतं.
नाही नाही असं तर नाही ना.
काही.
असं तर नाही ना. आता आमच्या वाचनात जे आलेले आहे किंवा अनेक ऐकून गोष्टी की अनेक ठेकेदारांचं पेमेंटच तुमच्या डिपार्टमेंट मार्फत घेणं नाही, म्हणजे होत नाही, मग त्याच्यामुळे खड्डे बुजवायचे थांबत नाहीत ना?
नाही, त्याच्यामुळे नाही थांबलेले, उलट आम्ही लोक खड्डे भरतायत.
नाहीतर मग आमदारांच्या नावाने उदो उदो आम्हाला करायला लागेल.
नाही,
आमदार समोर बँड घेऊन जायचं पडत आमका, मग इकडनंच
हो, जर
खड्डे भरणं आणि
घेऊन जातो.
पैसे येत नसतील सरकारकडून आणि तुमच्या डिपार्टमेंटला द्यायला जमत नसतील.
तसे आमदार आमचे निष्क्रिय आहेत, तसे काही उपयोगात नाही देतात.
आज आम्ही एवढीच अपेक्षा करतो मायकलजी, आज आम्ही एवढीच अपेक्षा करतो की खड्डे बुजवणे आणि झाडी मारणे
म्हणजे कसं आहे, ते पर्यटन येतात, सावंतवाडीचा काही संबंध नाही.
नाही, हे काम अजिबात थांबलेलं नाहीये आणि हो, नक्की होते गणपतीच्या अगोदर नक्की होते.
नाही नाही थांबलं, पूर्ण झाली पाहिजे. लक्षात येतो गणपतीपूर्वी RTO, कारण चाकरमानी येणार आहेत, मूर्ती ने आण करणार आहेत, व्यापारी फिरणार आहे, छोटी मुलं वगैरे प्रवास करणार आहे. हा फार मोठा मोठा पिरियड आहे. तुम्ही मगाशी म्हटलं ना की जिथं जास्त वर्दळ आहे, वर्दळ ही सगळ्याच गावामध्ये आता असणार, जिथं जिथं तुमचं आहे आलं सगळ्या तुमचा हा विषय झाला की आम्ही जिल्हा परिषदकडे जाऊन बसणार आहोत. तर तुमचा तुम्ही विषय क्लिअर करा.
हो, नक्की ना, गणपतीच्या अगोदर नक्की झाडे मारून होईल, खड्डे भरून होईल.
ओके,
आभार.
आभार.
या ठिकाणी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग सावंतवाडी या ठिकाणी बँडबाजा बारात अशा तऱ्हेचं वेगळ्या पद्धतीचं आंदोलन हे करण्यात आलं होतं. याचं कारण असं आहे की सार्वजनिक बांधकाम विभागात जे जे अधिकारी आहेत ते जे काही एस्टिमेट करतायत ते चुकीच्या पद्धतीने करत होती. जी कामं झालीत ती दर्जाहीन झालेली आहेत, म्हणजे ज्या कामं कोसळलेली आहेत. आणि याचं उदाहरण जिवंतपणे म्हणजे ज्वलंत उदाहरण द्यायचं झालं तर सावंतवाडीतलं ऐतिहासिक असं कारागृह होतं, ज्या ठिकाणी कैदी असताना हे कारागृह मजबूतीकरणासाठी म्हणून निधी 35 लाख रुपये निधी खर्च करण्यात आला. परंतु अवघ्या म्हणजे मे महिन्यात हे काम झालं आणि जून महिन्याच्या एंडिंगला हे काम कोसळलं, म्हणजे 1-1.25 महिन्यात हे काम कोसळलं. तर अशा निकृष्ट दर्जाची कामं ही आम्हाला या ठिकाणी घडतायत आणि या ठिकाणी आम्ही 2 महिने या संबंधात कारवाई होईल ही अपेक्षा होती की आम्ही सगळेजण कुठेतरी प्रशासन आहे, कारवाई करेल, संबंधित आमदार असतील, मंत्री असतील यांचं लक्ष आहे, अशा तऱ्हेची अपेक्षा बाळगून आम्ही कुठचंही आंदोलन केलं नव्हतं. वेळोवेळी निदर्शनात मात्र आणून दिलं होतं की या ठिकाणी कोसळलेलं आहे. मी जेव्हा काम चालू होतं त्यावेळीसुद्धा प्रशासनाच्या लक्षात आणून दिलं हे काम निकृष्ट दर्जाचं आहे म्हणून. परंतु या ठिकाणी सगळीकडे डोळेझाकपणा प्रशासनाकडून केला गेला आणि त्यावेळी आज आम्हाला हे आंदोलन छेडावं लागलं. या ठिकाणी आम्ही प्रशासनाकडे मागणी केलेली आहे की या संबंधित तात्काळ कारवाई करा. 2 महिने झाले चौकशी करतो या नावाखाली फक्त हे डिपार्टमेंट झोपलेलं आहे आणि त्यामुळे यांना जाग आणण्यासाठी आज खऱ्या अर्थाने इथं बँड बाजा बारात आणण्यात आलं. यांना जाग आणून देण्यासाठी की संबंधितावर तात्काळ कारवाई करा. आम्हाला इथे कार्यकारी अभियंता आहेत, त्यांनी आज आश्वासन दिलेलं आहे की आम्ही चौकशीचा अहवाल तात्काळ 2 दिवसात येणार आहे आणि त्या पद्धतीने एसीकडे मागणी करणार आहोत की संबंधितांवर कारवाई करा. परंतु त्यासुद्धा आम्ही थांबणार नाही आहोत. तर संबंधित डिपार्टमेंटला किंवा कार्यकारी अभियंत्यांना आम्ही सक्त सांगितलेलं आहे की या 15 दिवसाची मुदत देतो. 15 दिवसात जर कारवाई झाली नाही तर 21 ढोल आणि इथं गाढव आणून गाढवाला समोर यांच्या समोर सलामी दिली जाईल. कारण हे गाढवासारखं काम या डिपार्टमेंटचं चालू आहे, हे आम्हाला जनतेसमोर आणावं लागेल.
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील जनतेला इथले स्थानिक आमदार असतील, सरकार असतील, न्याय देऊ शकत नाहीत. त्यामुळे जनतेला न्याय देण्याची जबाबदारी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या शिवसेनेची होते आणि त्याचाच एक मार्ग म्हणून आज आम्ही या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन केलं. हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होणारं फक्त एक छोटंसं असं आंदोलन आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये जर योग्य असा न्याय देण्याचं काम इथल्या सरकारनं केलं नाही, इथल्या प्रशासनानं केलं नाही, तर ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन केलं जाईल. ऐतिहासिक अशी कारागृहाची वास्तू फक्त पैसे आणि कमिशन पोटी ह्या ठिकाणी चुकीचं बांधकाम केल्यामुळे ती नष्ट झाली गेली, ही सुद्धा अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आणि गणपतीचा सण तोंडावर आला असताना सावंतवाडी असतील, दोडामार्ग असतील, वेंगुर्ला असतील, इथले रस्ते खराब झालेले आहेत, खड्डे पडलेले आहेत, त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये झाडी वाढलेली आहे. त्याकडे सुद्धा स्थानिक आमदार असतील, सरकार असतील, बांधकाम विभाग असतील यांचं लक्ष नाही. मात्र आज ह्यातले कार्यकारी अभियंता यांना कबूल करावं लागलं की येत्या 10 दिवसामध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील सर्व खड्डे, रस्ते सुरक्षित करण्याची जबाबदारी आम्ही घेत आहोत. खऱ्या अर्थानं ही संपूर्ण श्रेय खऱ्या अर्थानं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या शिवसेनेला देतो. माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो आणि आपल्या सर्व मीडियांनाही धन्यवाद देतो की ह्या सर्व मोठ्या आंदोलनामध्ये आपण सहकार्य केलं, पोलीस यंत्रणाने सहकार्य केलं आणि आजच्या आंदोलनाच्या दृष्टिकोनात त्यांना कळालेलं असेल, जर एखादा अधिकारी आंदोलनापासून जर पळवाट करत असेल तर त्याच्यासाठी आम्ही गप्प राहणार नाही. तो अधिकारी जोपर्यंत आमच्या समोर येत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार आहे. अशा प्रकारचा इशारा सुद्धा आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही सर्व अधिकाऱ्यांना आणि सरकारला देत आहोत.